जय श्रीकृष्ण, राधे राधे. मी राजू कलवार, श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास वाशिम जिल्ह्याचा जिल्हा अध्यक्ष, आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की वाशिममध्ये मथुरेहून मंगळ कलश कळश येणार आहे दहा तारखेला सकाळी आठ वाजता. या कळश यात्रेची वाशिममध्ये शोभायात्रा निघणार आहे. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की सगळे आपले जितके भाऊ बहीण बंधू सगळे मित्र आहेत, सगळ्यांना या कळश यात्रेची शोभेसाठी आपण आमंत्रित करत आहोत. तरी सगळ्यांनी या कळश यात्रेमध्ये यावे. या कळश यात्रेचं मार्ग असा आहे, बालाजी मंदिर समोरून निघून श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, बालू चौक, सुभाष चौक, रमेश टॉकीज, जुनी नगर परिषद, दंडे चौक, गणेश पेठ, टिळक चौक व वापस सुभाष चौक, बालू चौक आणि श्री राम मंदिरमध्ये समापन होणार आहे. तरी मी आपल्या सगळ्यांना या कळश यात्रेत उपस्थित राहण्यासाठी आवाहन करतो की आपण या सगळेजण या कळश यात्रेमध्ये राहून या कळश यात्रेची शोभा वाढवावी, ही माझ्याकडून आपल्यांना सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. जय श्रीकृष्ण, जय राधे राधे.
अं, काय सांगताल, काय रूपरेषा आहे आपल्या कार्यक्रमाची?
सर्वांना जय श्रीकृष्ण, राधे राधे, हरे कृष्ण. तर जसं आपण अयोध्येच्या साठी लढाई केली, अयोध्येच्या जन्मभूमीसाठी, तशीच ही लढाई आहे श्रीकृष्ण जन्मभूमीसाठी. तर तेव्हाची लढाई वेगळी होती, आताची लढाई वेगळी आहे. आपल्याला फक्त प्रचार प्रसार करायचा आहे, शांततेनं आपलं कार्य जे आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि याच्यासाठी एक सर्वात मोठा यज्ञ होणार आहे की श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास यांच्या वतीने मुंबई येथे एक मोठा यज्ञ होणार आहे दोन दिवसाचा. तर त्या यज्ञाचा जो कळस आहे, मंगल कळस, तो पूर्ण महाराष्ट्रात फिरणार आहे. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे तो महाराष्ट्रातून वाशिम जिल्ह्यातून त्याची सुरुवात होणार आहे. आणि ही जी मंगलमय कळस यात्रा आहे ही पूर्ण भारतात झळकणार आहे. तर या कळसाचं आयोजन आम्ही वाशिम जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी करत आहोत आणि श्री रोहनकर साहेब जे तीन राज्याचे संघटन मंत्री आहेत ते हा कळस घेऊन येत आहेत. आणि याची सुरुवात बालाजी मंदिरापासून होईल आणि त्याचा रूट जो असेल तो ठरल्याप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष सांगणारच आहेत. तर मी सर्वांना एक आवाहन करते, एक विनंती करते, एक प्रार्थना करते की जे आपण श्री रामांसाठी करू नाही शकलो ते आपण श्रीकृष्णांसाठी करू शकतो. आणि आपल्याला कुठला गोंधळ नाही घालायचा, कुठला काही व्याप वाढवायचा नाही किंवा कोणाला त्रास नाही द्यायचा. शांततेनं जितकी जास्त होईल तितकी हजेरी दाखवायची. जेवढी आपण हजेरी दाखवू, इथे उपस्थिती दाखवू, आपला संदेश कोर्टापर्यंत पोहोचला जाईल आणि नक्कीच लवकरच आपलं श्रीकृष्ण मंदिर, श्रीकृष्ण जन्मभूमी हे मुक्त होईल. तर त्याच्याकरिता कळस यात्रा आहे. तर सर्व माता भगिनींनी, सर्व सर्वांनी, सकल हिंदू समाजाने यावे आणि याची शोभा वाढवावी. हरे कृष्ण.
आपण काय सांगताल?
जय श्रीकृष्ण. मी वाशिम जिल्ह्याचा जिल्हा जिल्हाध्यक्ष आहे श्रीकृष्ण जन्म संघर्ष समितीचा. हे आपलं जे कळस आहे ते कळस मथुरेहून आल्यावर वाशिमला, म्हणजे महाराष्ट्रात ते पहिल्यांदा वाशिमला येईल आणि वाशिमहून सगळं ते ज्याचं नियोजन चालू होईल, प्रत्येक जिल्ह्यात जिल्ह्याच्या ठिकाणी जाईल ते. त्या जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन शेवटी मुंबईला जिथं मोठं होम हवन आहे तिथे ते त्याचं समापन होईल. ते त्याच्यासाठी ते कळस यात्रा वाशिम निघणार आहे. तर वाशिम बालाजी मंदिरासमोर निघणार आहे. छत्रपती शिवाजी चौकात, मग बालू चौकात, बालू चौकातून रमेश टॉकीजकडे जाईल. तिथून जुना नगर परिषद, नगर परिषदेतून ते दंडे चौकात जाईल. दंडे चौकातून गणेश पेठ, गणेश पेठातून टिळक चौकामध्ये येईल. टिळक चौकातून वापस सुभाष चौकात येईल. सुभाष चौकातून बालू चौकातून मग राम मंदिरामध्ये तिथं समापन होईल आणि सगळ्यांना प्रसाद तिथं वाटला जाईल. तर सगळ्यांनी जास्त करून जास्तीत जास्त संख्येने तिथं उपस्थित राहून आपल्या या शोभायात्राची शोभा वाढवावी ही मी सगळ्यांना विनंती करतो. आपले सकल हिंदू समाज जे आहे सगळ्यांना आवर्जून सांगतो की सगळ्यांनी आवर्जून यायचं, आपल्या इष्टमित्रांना सगळ्यांना घेऊन यायचं सोबत, म्हणजे आपली शोभा या यात्रेची शोभा वाढावी. जय श्रीकृष्ण.
आपण काय सांगता?
श्रीकृष्ण संघर्ष समितीद्वारा मथुरावरून जो पावन कलश आपल्या वाशिम वत्सगुल्म नगरीमध्ये येत आहे, तर त्याची आपल्याला शोभायात्रा काढायची आणि ती शोभायात्रा बालाजी मंदिरापासून शिवाजी चौक, शिवाजी चौकापासून
पकड ना,
वो खुद के नहीं निकालता मैं, ये क्या निकालूंगा?
जुनी नगर परिषद मार्गे
पकडना श्री.
अरे नहीं हो, मैं
गणेश
अरे मेरे पूजा बाकी है, अभिषेक बाकी है पूरा.
राम मंदिरामध्ये होणार.
सर झालता का?
तर मी संघर्ष न्यास समितीचा जिल्हा उप जिल्हा उपाध्यक्ष
बरे ते जमतच नाही आपल्या.
काय मला अटकून ठेवलं यार, मग पूजा राहिली.
सर्व श्रीकृष्ण भक्तांना एक आव्हान करतो की या कलश यात्रेची जास्तीत जास्त संख्येमध्ये सहभागी होऊन शोभा वाढवा. शोभा याच्यासाठी वाढवायची की हा मान आपल्या महाराष्ट्रात प्रथमच वाशिम जिल्ह्याला मिळत आहे. या अनुषंगाने सर्व जिल्ह्यातील पंचक्रोशीतील सर्व श्रीकृष्ण भक्तांनी या शोभा कलश शोभायात्रेत हजर राहावे. जय श्री
तर आपल्यासोबत होते अ, श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष समितीचे पदाधिकारी. त्यांनी आपल्याला त्यांच्या अ, कळस यात्रेसंदर्भात संपूर्ण अ, कार्यक्रमाची रूपरेषा त्यांनी सांगितलेली आहे. अ, आपण बघत राहा इंडियन टीव्ही न्यूज. मी जिल्हा प्रतिनिधी प्रताप नागरे, वाशिम.